नमस्कार, मी संतोष जुवेकर. दाढीवाला नगरकर 2024 या स्पर्धेत ज्या ज्या स्पर्धकांनी सहभाग घेतला, सर्वात आधी त्या सर्वांचं अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. जो उत्साह तुम्ही दाखवलाय त्या स्पर्धेत भाग घेण्याचा, आणि मला असं वाटतं की आपल्या मराठी संस्कृतीची खास अशी ओळख आहे दाढी आणि मिशी. फार सुंदर, अगदी इतकी सुंदर अशी दाढी आणि मिशांची अगदी निगा राखली आहे आणि इतकं सुंदर त्यांनी जपलं आहे आणि इतकं छान रुबाबदार दिसतात सगळे. मी काही व्हिडिओज पाहिले मित्रांनो, मला एक सांगायला आवडेल की केवळ फक्त दाढी वाढवणं म्हणजेच रुबाबदार दिसणं नव्हे, तर ती दाढी वाढवल्यानंतर ती कॅरी करणं, ती तसं राहणं, तो रुबाब केवळ तो दाढी आणि मिशीत नाही तर संपूर्ण अंगात असा आला पाहिजे, आपल्या पूर्ण काय म्हणतात बिहेवियरमध्ये आला पाहिजे. तो काही स्पर्धकांमध्ये खूप छान दिसला मला. दाढीवाला नगरकर 2024 या स्पर्धेचा निकाल मी माझ्याकडून देतोय. दाढी आणि मिशी याचा मी चाहता आहे परीक्षक असण्यापेक्षा, असं मला जास्त वाटतं. त्यामुळे या स्पर्धकांमध्ये जे स्पर्धक मला आवडलेत, जे जास्त ज्यांचा जास्त प्रभाव पडला माझ्यावर, तर तिसऱ्या क्रमांकावर आहेत Mangesh Bidwe. Grey hair look आहे आणि हेअरस्टाईल पण छान वाटली त्यांच्या दाढीला आणि मिशीला शोभेल अशी आहे. म्हणजे कुठेही आर्टिफिशियल कलर वगैरे न करता त्यांनी ती जी काय ओरिजिनॅलिटी फार कायम ठेवली आहे आणि ज्या प्रकारे निगा राखली गेलेली आहे, जे दिसतंय ते फार उत्तम आहे. कारण केवळ दाढी वाढवणं नाही तर दाढी वाढवताना त्या दाढीची निगा घेणं ते फार जास्त महत्त्वाचं असतं आणि ती सांभाळणं, तर मला वाटतं तो त्यांनी प्रॉपर केलेलं आहे. त्यामुळे मंगेश बिडवे या 3 क्रमांकावर मी त्यांना सिलेक्ट करतो. आणि मंगेश बिडवे अभिनंदन, अशीच दाढी वाढवत राहा, दाढीची आणि मिशीची काळजी घेत राहा. दाढीवाला नगरकर 2024 या स्पर्धेचे दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी आहेत दिनेश कोकाटे. एखादा माळी कसा बागेतला छान आपल्या झाडांची निगा राखतो, रूप देतो त्या झाडांना, तसं त्यांनी त्यांच्या दाढीला एक छानसं असं मराठमोळं रूप दिलंय. तो जो पेहराव आहे, धोतर, पांढरं धोतर, पांढरी ती बनियान त्यांनी घातली आहे आणि छान पांढरा पंचा आणि जे गाणं छान वापरलंय त्यांनी बॅकग्राऊंडला, उत्तम आहे, ॲटिट्यूड छान आहे, उत्तम लुक आहे. सो माझ्या मते मला वाटतं की दुसऱ्या क्रमांकावर दिनेश कोकाटे आहेत. दाढीवाला नगरकर 2024 या स्पर्धेचे पहिले मानकरी, पहिला क्रमांक अहिल्या नगरकर, तुमचं खरंच मनापासून आभार. आणि दाढीवाला नगरकर 2024चे सगळे आयोजक या सगळ्यांचे खूप मनापासून आभार. एका सुंदर स्पर्धेसाठी तुम्ही मला परीक्षक म्हणून निवडलं, ती संधी दिलीत. तर पहिल्या क्रमांकाचे तर खूप असा काय म्हणू, असा मॉडर्न आहे. त्यांनी ब्लेझर वगैरे घातलंय, पण त्यांनी दाढी मात्र काय सुंदर वाढवली आहे आणि कपाळावर चंद्रकोर आहे. मला ही इतकं सुंदर असं म्हणतात ना की त्यांनी उत्तम फ्युजन केलं आहे, उत्तम सगळ्यांचं एक मिश्रण केलं आहे त्यांच्या या व्हिडिओमध्ये, त्यांच्या या लुकमध्ये. एक मॉडर्न असं ड्रेसिंग करून ब्लेझर, त्यात दाढी आपली मराठमोळी मिशी दाढी आणि कपाळावर चंद्रकोर, जे आपल्या मराठी संस्कृतीची शान आहे, पुन्हा अभिमान आहे आणि काय म्हणू त्याला, निशाणी आहे. तर या सगळ्या गोष्टींचा उत्तम त्यांनी मिलाप घडवून आणलाय. आणि अर्थात सर्वात आधी म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी आपल्या दाढीची निगा राखली आहे आणि ज्या प्रकारे ती वाढवली आणि मुळात म्हणजे तो सगळा पेहराव, तो सगळा ॲटिट्यूड, तो सगळा अटायर ज्या प्रकारे त्यांनी कॅरी केला आहे, that's really great. So ज्यांना बक्षीस मिळालं त्यांना खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, अशी छान दाढी वाढवत राहा आणि असाच ॲटिट्यूड नेहमी कायम अंगी बाळगत राहा.